Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत आपल्या शरीराला भरपूर अशी फायदा देणारी रेसिपी, ती म्हणजे कैरीचं पन्हं. वाढत्या गरमीमध्ये कैरीचं पन्हं पिणं आपल्या हेल्थसाठी खूपच चांगलं असतं. हे पन्हं पिल्यामुळे आपली प्रतिकारशक्ती वाढते, तसेच हे पन्हं पिल्यामुळे आपल्या पोटात थंडावाही राहतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कैरीचं पन्हं आपलं उष्णतेपासून बचाव करतं. असे अनेक याचे फायदे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे कैरीचं पन्हं आपण पारंपरिक पद्धतीने तयार करणार आहोत, म्हणजेच कैरी भाजून आपण हे पन्हं तयार करणार आहोत. त्यामुळे घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपण घेतलेला आहे 2 मोठ्या कैऱ्या, 2 आल्याचे तुकडे, 1 चमचा भाजलेली जिराची पावडर, 1 चमचा काळं मीठ, अर्धा चमचा साधं मीठ, 1 ते 2 हिरवी मिरची, 10 ते 12 पुदिन्याची पाने आणि पाव कप साखर. साखरेच्या ऐवजी तुम्ही इथे गूळ सुद्धा वापरू शकता. आता आपण गॅसवर एक चाळणी ठेवून त्यावर या कैऱ्या ठेवून खरपूस अशा भाजणार आहोत. गॅसची फ्लेम हाय ठेवून व्यवस्थितपणे या कैऱ्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. मस्त दोन्ही बाजूने या कैऱ्या आपल्याला छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. आपण इथे बघू शकता, भाजून घेतल्यामुळे आतला जो त्याचा चीक असतो तो ऑटोमॅटिक असा बाहेर येतोय. खालून वरून पूर्ण चारही बाजूने आपण या कैऱ्या भाजून घेणार आहोत. भाजताना याला काही जास्त वेळ तर लागत नाही, फक्त 10 मिनिटात या कैऱ्या आपल्या भाजून तयार होतात. वरून जरी कडक दिसत असल्या तरी भाजल्यामुळे या कैऱ्या आतून लगेच सॉफ्ट होतात. आपली कैरी या पद्धतीने भाजून घेतल्यामुळे त्यातील पोषक तत्वे पूर्णपणे आपल्या शरीराला मिळतील. उकडून सुद्धा आपण हे कैरीचं पन्हं करू शकतो, पण आपण हे पारंपरिक पद्धतीने तयार करतोय म्हणून त्याला आपण थोडं भाजून घेतोय. लहान मुलं जरी उन्हातून घरी आली तरी त्यांना याचं पन्हं दिल्यामुळे खूप फायदा होतो आणि मस्त याची आंबट, गोड, तिखट अशी चव असल्यामुळे तेही ते आवडीने घेतील. मस्त अशा छान खरपूस अशा या कैऱ्या आपल्या भाजत आलेल्या आहेत. कैरी व्यवस्थितपणे भाजली गेली की ऑटोमॅटिक त्याची सालं निघून येतात. तुम्ही इथे बघू शकता याची सालं अशी निघून आलेली आहेत, म्हणजे आपली कैरी व्यवस्थितपणे भाजली गेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून घेऊया आणि या कैऱ्या एका ताटात काढून घेऊया. रूम टेम्परेचरला या कैऱ्या आपण थंड करून घेऊयात. आता आपल्या कैऱ्या व्यवस्थितपणे अशा थंड झालेल्या आहेत. आता आपण त्याची साल काढून घेऊयात.
असं पूर्ण व्यवस्थितपणे आपल्याला याची सालं काढून घ्यायची आहेत. कैरीवर जर असे काळे सालटे असतील तर ते आपल्याला पाण्याने अजिबात वॉश करायचे नाहीयेत. एका टिश्यू पेपरच्या साहाय्याने हे सालं आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहेत. सेम याच पद्धतीने आपण दुसऱ्या कैरीचे सालही काढून घेऊयात. दोन्ही कैऱ्यांची सालं आपण इथे काढून घेतलेली आहेत. आता आपण एका मिक्सरच्या जारमध्ये एका सुरीच्या साहाय्याने कैरीचा पूर्णपणे गर काढून घेऊयात. तुम्ही ते बघू शकता, जास्त मेहनत न लागता हा गर आपला इझिली असा निघून जातो. हा असा आपला गर इझिली निघण्यासाठी आपली कैरी व्यवस्थित अशी भाजणं आवश्यक आहे. गर आता आपला काढून झाला आहे. त्यात आता आल्याचे तुकडे, हिरवी मिरचीचे काप, काळं मीठ, जिरा पावडर, साधं मीठ, पुदिन्याची पाने आणि साखर टाकून घेऊयात. आणि हे आता आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. याच पद्धतीने मस्त अशी बारीक पेस्ट आपल्याला याची करून घ्यायची आहे. आता आपण एका सर्विंग ग्लासमध्ये आधी आईस क्यूब टाकून घेऊयात. नंतर 2 ते 3 पुदिन्याची पाने, पाव चमचा काळं मीठ, पाव चमचा जिरा पावडर आणि हे तयार केलेलं पन्हं 2 ते 3 चमचे टाकून घेऊयात. आणि आता वरून थंड पाणी टाकून चांगलं मिक्स करून घेऊयात. व्यवस्थितपणे हे पन्हं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पूर्णपणे पाण्यात मिक्स होईल. तुम्ही इथे बघू शकता आपल्या पन्ह्याला मस्त सुंदर असा कलर आलेला आहे. त्यावरून गार्निशिंगसाठी 2 पुदिन्याची पाने अशी टाकून घेऊयात आणि वर असा लिंबूचा काप लावून सर्व करूयात. आपलं मस्त कैरीचं थंडगार पन्हं इथे पिण्यासाठी तयार झालेलं आहे. उन्हाळ्यात हे कैरीचं पिणं आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे, त्यामुळे घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि हो, चॅनलला आणखी पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.